अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तर फायनली आपण अ, गावामध्ये आलेलो आहोत आणि हे आपलं बांधकाम आहे, जसं की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. अ, अशा प्रकारचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता फक्त स्लॅबचं काम बाकी आहे. स्लॅब, दरवाजे, खिडक्या अशा बऱ्या बऱ्याच प्रकारचं काम बाकी आहे. अ, हा विषय माझा मी बाजूला ठेवतो, कारण मला ज्या मुख्य टॉपिकवरती जे बोलायचं आहे त्या टॉपिककडे आपण वळूया. उद्या सत्तावीस तारीख आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारीख आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे, सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस रोजी आपल्याला मुंबईमध्ये दाखल व्हायचं आहे आणि अ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांच्या आरक्षणाच्या जो काही अ, म, अ, आंदोलन करणार आहेत त्या ठिकाणी आपल्या सर्वांना पूर्ण ताकदीनिशी दादांच्या पाठीशी आपलं उभं राहायचंय. कारण अ, एक व्हिडिओ मी पाहिलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दादांनी सांगितले की मी फार थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. लक्षात घ्या, खूप भावनिक ती गोष्ट आहे. आणि अ, दादांनी सांगितलं तर जाता जाता मी अ, शिवनेरी गडावर जाणार आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तिथली माती ही कपाळी लावणार आहे. काय माहिती पुन्हा महाराजांचं दर्शन होईल नाही होईल. म्हणजे किती समाजासाठी हे एक अ, स्वतःला दादांनी झोकून दिलेलं आहे. स- दादांचं आजपर्यंतचा जो काही अ, प्रवास आहे तो आपण संपूर्ण महाराष्ट्राने नाही, अख्ख्या भारताने पाहिलेला आहे. आणि भारत देशामध्ये सगळ्यात जास्त लोक जे कुठेही गेल्याच्या नंतर जर कुणाचं नाव जर अ, निघत जर असेल तर देशभरात तर ते आणि ते केवळ फक्त मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांचं निघतंय आणि निघायलाच पाहिजे. कारण एकमेव अशी व्यक्ती आहे जी समाजासाठी कुठल्याही गोष्टीची लाल लालूच नाही, कुठल्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. त्यांचं फक्त एकच म्हणणं आहे की माझ्या समाजाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे आणि खरं आहे, मिळणारच आहे. आणि जसं की दादांनी सांगितलेलंच आहे की सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला मला फक्त तुम्ही मुंबईला सोडायला या, बाकीचं माझं मी बघतो. तर मराठा बांधवांनो, बिलकुलही घरी राहू नका, कारण ही संधी जर तुमच्या हातातून जर निघून जर गेली, पुन्हा ही संधी आयुष्यात पुन्हा परत कधी येणार नाही, लक्षात घ्या. कारण हे दादांच्या अ, मार्फत ही संधी खूप चालून आली आहे. असं इमानदार अ, नेतृत्व, असं परिपक्व नेतृत्व आणि समाजासाठी खऱ्या अर्थाने स्वतःला झोकून देणारा नेतृत्व पुन्हा आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे जेवढं शक्यतो होईल तेवढं शक्यतो स- लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने अख्खं रस्तेचे रस्ते ब्लॉक झाले पाहिजेत, अशा ताकदीनिशी निघा. आपली पूर्ण अ, सोयीनुसार आपण निघा. ठिकठिकाणी अनेक ठिकठिकाणी लोकांनी जेवणाच्या व्यवस्था केली आहे, चहा नाश्त्याची व्यवस्था केली आहे, पण तरीसुद्धा आपण आपलं निघताना टूथब्रश, जे काही आपलं जे रोजचं जे रेग्युलर वापरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सोबत ठेवाव्यात. स्वतःची काळजी घ्या, आपल्यासोबत जेवढे लोक निघतील त्यांची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या वेळेस घरी बसू नका. मी हात जोडून तुम्हाला विनंती करतोय. मी स्वतः उद्या निघतोय इथून, असं नाही की मी तुम्हाला सांगतोय आणि मी घरी बसणार आहे. मी स्वतः उद्या निघणार आहे. आमच्या गावातून बरीच लोक, बऱ्याच गाड्या निघणार आहेत, त्यांच्यासोबत मी निघणार आहे. आणि जेवढं कव्हर करता येईल, जेवढं मला दाखवता येईल, शक्य असेल मी तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. मला फक्त एकच सांगायचं की ही संधी जी आलेली आहे आज, संतोष अण्णा देशमुख हत्या प्रकरण असेल, कराडचं आपलं परळीचं जे काही प्रकरण आहे, असे महादेव मुंडे जे हत्या प्रकरण जे आहे, असे जे काही प्रकरण आहे ते दादांनी लावून धरले. लावून धरल्यामुळे ते कुठेतरी आज निकालाच्या ठिकाणी ते पोहोचलेले आहेत. आज नाही उद्या निकाल लागेलच. निकालात जे काही दोषी आहेत त्या दोषीवरती कडक कारवाई होईल, त्यांना जे कोणी दोषी असतील त्यांना फाशीची सजा होईल, जन्मठेपेची सजा होईल, हे एक न्यायदेवता ठरवेल. पण आज किमान मी, माझं वय पस्तीस वर्ष आहे, मी पस्तीस वर्षाच्या वयाच्या कारकिर्दीमध्ये असा इमानदार नेतृत्व पाहिलेलं नाही. आजकाल राजकारणी लोक जे आहेत ते स्वतःची पोळी भाजून घेतात, पण एकमेव अशी व्यक्ती आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब, खऱ्या अर्थाने समाजासाठी स्वतःला झोकून दिलेला आहे त्या व्यक्तीने. आज जर ही वेळ जर निघून जर गेली तर पुन्हा तुम्हाला गुलामगिरीच करावी लागणार आहे, लक्षात ठेवा. पुन्हा तुम्हाला आत्महत्याच कराव्या लागणार, पुन्हा तुमच्या मुलं आत्महत्या करणार, तुमची मुलं व्यसनाधीन होणार, तुमची मुलं पुन्हा एकदा नको त्या वाटेला जाणार, लक्षात ठेवा. पुन्हा गुलामगिरी म्हणजे एकच एक लोकांच्या गाद्या उचलायच्या आणि चपला उचलायच्या, ही कामं तुमच्या लेकरांना करावी लागणार. ही वेळ जर आजची जर निघून जर गेली, कारण आज कुठेतरी एक थोडंसं राहिले, म्हणजे हत्ती गेला फक्त शेपूट राहिले, त्या शेपटासाठी तुम्ही मागे पुढे हटू नका. कारण दादांनी सांगितलेले, दादांनी स्पष्टपणे सांगितलं की मला फक्त मुंबईला तुम्ही नेऊन सोडा, पुन्हा आपापल्या कामाला तुम्ही परत या, तिथे एकटा बसतो मी, माझ्या पद्धतीने कसा गुलाल उधळायचा ते घेऊन येतो म्हणले मी गुलाल उधळून. सांगायचं काय आहे की दादांनी स्पष्टपणे सांगितलेलं की माझी प्रकृती बरी नाही, माझी तब्येत बरी नाही आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. म्हणजे किती भावनिक, काळीज पिळून टाकणारे शब्द आहेत हे मित्रांनो. थोडं तरी लक्षात ठेवा बांधवांनो, थोडं तरी लक्षात घ्या आणि जेवढं होईल तेवढं ताकदीनिशी निघा. आपल्या पदरचे दहा दहा रुपये खर्चा, पण मागे हटवू नका, कारण हे केवळ आणि केवळ तुमच्या येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी हे योगदान असणार आहे. कमीत कमी इतिहासात जेव्हा जेव्हा ह्या गोष्टीची गोष्ट निघेल. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील साहेबांनी मुंबईला जाऊन आरक्षण आणलं होतं. त्या ठिकाणी कोण कोण हजर होतं, तर आपल्याला अभिमानाने सांगता यावं आपल्या नातवंडाला, आपल्या पतरुंडाला की मी सुद्धा त्या ठिकाणी त्या ऐतिहासिक आंदोलनामध्ये मी सुद्धा होतो, मी सुद्धा सहभागी होतो, असं आपल्याला छाती ठोकून आपल्या मुलाबाळांना सांगता यावं, आपल्या नातरुंड पतरुंडाला सांगावं. आणि दुसरी गोष्ट, ही वेळ जर निघून जर गेली, लक्षात ठेवा, मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या अनुभवाच्या अनुषंगाने तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कारण मी मुस्लिम समाजाचा आहे, मी वारंवार सांगतोय, मी दादांचा सच्चा पक्का आणि खरा एकमेव दादांचा मावळा आहे. मी दादांवरती जीवापाड प्रेम करतोय. भले इथून पुढे काय होईल काय नाही मला माहीत नाही, लक्षात आलं. दुसरी गोष्ट, मला जेवढं काही दादांसाठी करता येईल तेवढं मी करणार आहे. उद्या सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीसच नव्हे तर जोपर्यंत संघर्ष सुद्धा मनोज जरांगे पाटील साहेब तिथे बसतील तोपर्यंत मी त्यांच्या तिथल्या पूर्ण बातम्या मी कव्हर करून माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करणार आहे. तत्पूर्वी एकच सांगतोय की जाताना कुठल्याही गोष्टीला गालबोट न लागता, लक्षात घ्या, कुठल्याही गोष्टीला गालबोट न लागता आपण आपल्या हक्काची लढाई लढायला चाललेलो आहोत. ह्या उद्देश डोक्यात ठेवून आपण शांत आणि संयमाने आपण सगळ्या गोष्टीची विचारपूर्वक आपण निर्णय घेऊन दादा जे सांगतील ते पूर्व दिशा आपल्यासाठी असणार आहे, त्या वाटचाल आपण त्या दिशेने आपण वाटचाल करायची आहे. कुठल्याही गोष्टीला गालबोट लावायचा नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. कारण ह्यांना फक्त उचकवायचं पडलेलं आहे सध्या, त्याच्यामुळे त्यांच्या नादी लागू नका. आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट आपलं कंप्लीट होईपर्यंत दादांची पाठ आपण सोडायची नाही. दादांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहायचे, कारण आपल्याला ते नेतृत्व आपलं महत्त्वाचं आहे. बाकीचे असं हे काही घेणं देणं नाही आपल्याला. म्हणून सांगतोय, शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त मित्रांनो सहभागी व्हा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोण कोण कुठून कुठून निघणार आहेत ते छान छान मला कमेंट करा. आणि मी तर येणार आहे आणि तिथे आल्याच्या नंतर मला कोण कोण भेटणार आहे ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.